की काल स्वप्नात मला यमदूत भेटला, काल स्वप्नात मला यमदूत भेटला, त्याला पाहून मला घाम फुटला. काल स्वप्नात मला यमदूत भेटला, त्याला पाहून मला घाम फुटला. मला म्हणाला, तुझी काय शेवटची इच्छा ते सांग, तुझी काय शेवटची इच्छा ते सांग. मी म्हणालो चार पाच कविता ऐकवतो, थोडं थांब. मला म्हणाला तुझी काय शेवटची इच्छा ते सांग. मी म्हटलं चार पाच कविता ऐकवतो, थोडं थांब. मग त्यालाही घाम फुटला. मला म्हणाला प्रेम, निसर्ग, तारा, चंद्र हे सगळं बाजूला राहू दे. प्रेम, निसर्ग, तारे, चंद्र हे सगळं बाजूला राहू दे, काहीतरी वास्तव ऐकव, मला त्यातनं समाज पाहू दे. प्रेम, चंद्र, तारा, निसर्ग हे सगळं बाजूला राहू दे, काहीतरी वा समाज पाहू दे. मी त्याला एकच म्हणालो, मी आता समाजावर लिहित नाही. मी त्याला एकच म्हणालो की मी आता समाजावर लिहित नाही, कारण इथं समाजामध्ये आता जातीपातीशिवाय कोण कोणाकडे पाहत नाही, कारण आमच्या समाजामध्ये जातीपातीशिवाय कोण कोणाकडे पाहत नाही.